रोज फक्त 10 मिनिटं देऊ शकता का, जे तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकतात? आज लाखो लोक ज्यासाठी लाखो रुपये खर्च करतायत, त्याचं उत्तर आपल्या संस्कृतीत हजारो वर्षांपासून आहे आणि ते आहे योग. नमस्कार, आज 21 जून आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त आपण पाहणार आहोत भारताने जगाला दिलेलं अमूल्य देणं. ते इतकं अमूल्य का व कसं आहे हे आपण पाहणार आहोत. तर योग म्हणजे काय? योग ही एक होलिस्टिक लाईफस्टाईल आहे, जे शरीर, मन आणि आत्मा यांच्यात संतुलन निर्माण करते. योग केवळ आसन व प्राणायाम यापुरतं मर्यादित नाही, तर हा एक आध्यात्मिक व शारीरिक प्रगतीचा मार्ग आहे. योगाचा उगम आणि इतिहास आपण पाहिला तर योगाचे मूळ हे भारतात आहे. पौराणिक काळात भगवान शंकर हे पहिले योगी म्हणजे आदियोगी मानले जातात. जर आपण प्राचीन ग्रंथांचा अभ्यास केला तर योग हा शब्द प्रथम ऋग्वेदमध्ये आढळतो, जिथे युज म्हणजे जोडणे, आत्मा आणि ब्रह्मा यांचा संयोग असा आहे. त्यानंतर भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्णांनी योगाचे 3 प्रकार सांगितलेले आहेत. कर्मयोग कृतीचा मार्ग, ज्ञानयोग ज्ञानाचा मार्ग, भक्तियोग भक्तीचा मार्ग. हे सर्व जीवनशैलीतील संतुलनासाठी आहे. त्यानंतर महर्षी पतंजली यांनी योगसूत्र या ग्रंथात योगशास्त्राचे 195 सूत्रांमध्ये वर्गीकरण केलेले आहे, की जे आता अष्टांग योग म्हणून प्रसिद्ध आहे. या अष्टांग योगामध्ये यम म्हणजे नैतिक मूल्य, नियम म्हणजे वैयक्तिक शिस्त, आसन म्हणजे शरीराची स्थिर व आरामदायक, प्राणायाम म्हणजे श्वासोच्छवासाचे नियंत्रण, प्रत्याहार म्हणजे इंद्रियांचा संगम, धारणा म्हणजे एकाग्रता, ध्यान म्हणजे ध्यानधारणा व मनाची शांत स्थिती आणि आठवे म्हणजे समाधी म्हणजे आत्मसाक्षात्काराची अवस्था. पतंजली ऋषींनी सांगितलेले योगाचे हे 8 टप्पे आत्मशुद्धीपासून मोक्षापर्यंतचा मार्ग दाखवतात. तर या योग दिनाची सुरुवात नेमकी कशी व कधी झाली हे पाहू. 27 सप्टेंबर 2014 रोजी संयुक्त राष्ट्र महासभेत आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी योग दिनाची संकल्पना मांडली आणि ती जवळपास 193 देशांनी ती मान्य केली. त्यानंतर 21 जून वर्षातील सर्वात मोठा दिवस हा आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून घोषित करण्यात आला. त्यामुळे भारताने जगाला केवळ स्पिरिच्युअल ज्ञान नव्हे तर एक वैज्ञानिक साधनही दिलेलं आहे. तर आता आपण वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहू योग नियमित केल्याने कोणते फायदे होतात. प्रथम आपण शारीरिक फायदे पाहू. नियमित योग केल्याने स्नायू आणि हाडे मजबूत होतात. यामध्ये विविध आसने जसे की वीरभद्रासन, भुजंगासन यामध्ये स्नायूवर योग्य ताण येतो. नियमित योगामुळे स्नायू लवचिक होतात आणि हाडांची घनता टिकून राहते. त्यानंतर सांधेदुखी आणि पाठदुखीवरही आराम मिळतो, कारण मर्यादित, नियंत्रित आणि सुसंगत हालचालींमुळे सांध्यावर होणारा ताण कमी होतो. भुजंगासन, वज्रासन यासारखी आसने पाठीच्या तक्रारी कमी करतात. त्यानंतर पचनतंत्रही सुधारते. वज्रासन, पवनमुक्तासन यासारखी आसने पचनक्रिया सुरळीत करतात. अन्नाचे योग्य पचन होऊन ॲसिडिटी, गॅसेस, कॉन्स्टिपेशन यासारख्या तक्रारी दूर होतात. त्यानंतरचा फायदा म्हणजे रक्ताभिसरण आणि हृदयासाठी फायदेशीर. योग केल्याने हृदयाच्या ठोक्यांची गती स्थिर राहते आणि रक्तदाब नियंत्रित होतो. प्राणायाम व ध्यान यामुळे हृदयावरचा ताणही कमी होतो. त्यानंतरचा फायदा म्हणजे वजन कमी करण्यात मदत होते. सूर्यनमस्कार, कपालभाती यासारख्या क्रिया फॅट बर्न करतात आणि मेटाबॉलिझम वाढवतात. या फिजिकल बेनिफिट्स नंतर आता काही मेंटल बेनिफिट्स पाहू.
नियमित योग केल्यामुळे तणाव आणि चिंता कमी होतात, कारण योगामुळे कॉर्टिसोल या तणाव निर्माण करणाऱ्या हार्मोन्सची पातळी कमी होते. अनुलोम विलोम, भ्रामरी या प्राणायामांमुळे मेंदू शांत होतो. एकाग्रता आणि स्मरणशक्तीही सुधारते. मेडिटेशन आणि प्राणायामामुळे मेंदूतील न्यूरल कनेक्शन्स मजबूत होतात. त्यामुळे अभ्यास करणाऱ्यांसाठी तसेच कामाच्या ठिकाणी लक्ष केंद्रित करण्यासाठी योग उपयुक्त ठरतो. त्यानंतर डिप्रेशन असो किंवा निद्रानाश यावर हे उपयुक्त आहे. नियमित ध्यान केल्यामुळे डोपामाइन आणि सिरोटोनिन यासारखे हॅपी हार्मोन्स वाढतात, झोपेत सुधारणा होते आणि झोपेची गुणवत्ताही वाढते. आता आपण रेस्पिरेटरी बेनिफिट्स बघूया, म्हणजे श्वसन तंत्र आणि फुफ्फुसांसाठी काय फायदे होतात. तर प्राणायामामध्ये अनुलोम विलोम, भस्त्रिका यामुळे फुफ्फुसाची कार्यक्षमता वाढते. तसेच अस्थमा, ब्रॉन्कायटिस यासारख्या आजारांवरही नियंत्रण ठेवता येते. त्यामुळे शरीरात खोल श्वास म्हणजे डीप ब्रिदिंग आणि नियमित घेतल्याने शरीरात ऑक्सिजनचा पुरवठा सुधारतो. त्यानंतरचा फायदा म्हणजे रोगप्रतिकारक शक्तीही वाढते. योगामुळे टी सेल्स आणि नॅचरल किलर सेल्स सक्रिय होतात. योगामुळे तर स्नायूंची लवचिकता वाढतेच, त्यामुळे इन्फ्लमेशन ही कमी होते, की जे आजारांची सुरुवात होण्याचं एक मुख्य कारण आहे. एवढंच नाही, किरकोळ स्वरूपाची सर्दी, खोकला, ताप यापासूनही संरक्षण मिळते. त्यानंतरचा फायदा म्हणजे हार्मोनल संतुलन. सर्वांगासन, मत्स्यासन यासारख्या आसनांमुळे थायरॉइड ग्रंथी योग्य प्रकारे कार्य करतात. तसेच योग केल्याने पित्त, वात आणि कफ याचंही संतुलन राखलं जातं, की जे आयुर्वेदानुसार आरोग्याचा मूलभूत पाया आहे. त्यानंतर योगाचे काही स्किन बेनिफिट्सही आहेत. शीर्षासन, अधोमुख श्वानासन यामुळे चेहऱ्याला रक्तपुरवठा वाढतो, त्यामुळे चेहऱ्यावर तेज येते. तर या वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध फायद्यानंतर आपण थोडक्यात पाहणार आहोत कोणते योगासन कोणत्या समस्यावर उपयुक्त आहे. ताडासन हे लवचिकता, उंची वाढीसाठी उपयुक्त आहे. वज्रासन हे पचनक्रिया सुधारते. भुजंगासन हे पाठीच्या वेदना कमी करते. सर्वांगासन हे थायरॉइडची समस्या दूर करते. प्राणायामामध्ये अनुलोम विलोम हे श्वसन विकार, तणाव कमी करते. शीतली प्राणायाम हे रक्तदाब नियंत्रित करते. आणि सूर्यनमस्काराचा विचार केला तर हे संपूर्ण शरीरासाठी आदर्शच आहे. तर अशा प्रकारे योगाचा उगम म्हणजे केवळ भारतीय इतिहास नव्हे, तर एक जागतिक संतुलनाची सुरुवात आहे. योग हा आरोग्य, अध्यात्म आणि विज्ञानाचा संगम आहे. त्यामुळे नियमित योग करा आणि स्वस्थ राहा.